नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश जाधव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो प्रिकॉलच्या या टू पॉईंट ओ व्हर्जनमध्ये. आता तुम्हाला फिजिक्सचा बेसिक आढावा मी इथे देणार आहे, म्हणजे नेमकं आपण या सिरीजमध्ये काय पाहणार आहोत याबद्दलची माहिती असणार आहे. ही जी काही पी डी एफ आहे बेसिक्सच्या संदर्भाने ती तुम्हाला स्टडी टुगेदरचं जे आपलं ॲप आहे त्या स्टडी टुगेदर ॲपवरती तुम्हाला तिथे फ्री फोल्डर जे साईड बार आहे तिथे सेक्शनमध्ये भेटून जाईल आणि त्यानंतरच्या ज्या अपडेटेड नोट्स असणार आहेत त्या मात्र तुम्हाला मार्केटमध्ये झेरॉक्स किंवा बुक फॉर्मॅटमध्ये तिथं अवेलेबल होऊन जातील. या सेशनचं एक संध्याकाळी लाईव्ह सेशन असणार आहे या संदर्भाने या बेसिक्स फिजिक्सवरती. ते तुम्हाला संध्याकाळी कोणत्या टायमिंगमध्ये असणार आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती Science PreCall या चॅनलवरती कळेल. आणि येत्या दिवसामध्ये म्हणजे उद्यापासून आपली अठ्ठावीस जानेवारीपासून जनरल सायन्सची ही बॅच सुरू होती आहे. त्या संदर्भाने तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर आपल्या ॲपवरती त्याचे सर्व काही लिंक्स अवेलेबल आहेत इथे चॅनलवरती देखील, त्या तुम्ही जॉईन करू शकता. आणि उद्यापासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. ती बॅच जॉईन करत असताना तुमच्या ज्या काही नोट्स असणार आहेत त्या इतक्याच बोलक्या असणार आहेत. त्या तुम्हाला पुन्हा एकदा सांगणं आहे की मार्केटमध्ये पी डी एफ मिळणार नाही, झेरॉक्स किंवा बुक फॉर्मॅटमध्येच मिळेल. आणि याचंच जर जस्ट आधीचं एक व्हर्जन हवं असेल तर त्या मात्र आपल्याला इथेच पिन केलेला जे काही मॅसेज आहे चॅनलवरती तिथे फ्रीली अवेलेबल आहेत, त्या तुम्ही डायरेक्टली यूज करू शकता. येणाऱ्या राज्यसेवा असू द्या किंवा कंबाईन असू द्या, राज्यसेवेमध्ये वीसपैकी सतरा प्लस जाण्यासाठी, कंबाईनमध्ये पूर्वसाठी पंधरापैकी बारा प्लस जाणं किंवा मुख्यसाठी बारापैकी दहा प्लस जाणं आणि मुख्यच्या I C T आणि रिमोट सेन्सिंगमध्ये आठपैकी सहा प्लस जाण्यासाठी ही बॅच तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. या बॅचचा जे आधीचा व्हर्जन होता त्याच व्हर्जनमध्ये विद्यार्थ्यांनी हे मार्क्स मिळवलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना थोडंसं अजून ॲडव्हान्स काहीतरी भेटावं यासाठी ही अपडेटेड बॅच आहे. ती बॅच तुम्ही नक्कीच जॉईन करा आणि याचा आस्वाद घ्या. आणि येत्या एक्झाममध्ये कोणतीही परीक्षा असू द्या, कंबाईनची असू द्या, राज्यसेवेची असू द्या, नाहीतर यू पी एस सीने कंडक्ट करणारी किंवा इतर कोणत्याही केंद्र सरकारच्या परीक्षा असू द्या, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये जनरल सायन्समध्ये तुम्हाला एक चांगला एज मिळवायचा असेल तर तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करा. याचा आस्वाद कित्येक अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे, कित्येक ज्या जुन्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे ते आज चांगल्या टॉप पोस्टवरती आहेत, त्याचे तुम्हाला नमुने माहितीच आहेत. काही विद्यार्थ्यांनी चांगल्या पोस्ट देखील मिळवलेल्या आहेत. तिथेच तुम्हालाही त्याच बरोबरीला बसायचं असेल तर ही बॅच नक्की जॉईन करा. धन्यवाद.